निर्भीड आवाज, सत्याचा संदेश. राज संदेश.
नमस्कार, मी संदेश पाटील, संपादक राज संदेश. आज आपण आलो आहोत बीजेपीचे उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक अरुणजी ह्यांच्याकडे आलेले आहेत. त्यांनी जे palghar शहरातील ज्या भ्रष्टाचार झालेले आहेत, त्या भ्रष्टाचार झालेल्याविषयी त्यांनी निर्भीडपणे मतं मांडलेली आहेत. तर त्यांनाच विचारूया, त्यांनी जे भ्रष्टाचार उघडकीस आणलेत त्याच्याबद्दल आतापर्यंत काय काय झालंय ते त्यांना विचारूया. जे आपलं तलाव सुशोभीकरण केला तर त्याच्याबद्दल जे तुम्ही भ्रष्टाचार उघडकीस केलेला, तर आणि तुम्ही उपोषणाला सुद्धा बसलेले होते, तर त्याबद्दल आतापर्यंत काय झालंय? आम्हाला तर काय झालेलं दिसत नाही, पण तुमच्यापर्यंत काय आलं असेल तर तुम्ही प्लीज सांगावं तसं.
ganesh kund जो palgharचा एकदम जो शहरातला एकदम मुख्य भाग आहे आणि palgharचे आनबान शान ganesh kund ॲक्च्युली बघायला गेलं, कारण तो मध्यभागी आहे आणि जवळजवळ 95% लोक त्या रस्त्यावरती जातात आणि तो एकदम रस्त्याला लागून असल्या कारणाने तिकडे एकदम चांगलं सुशोभीकरण झालं पाहिजे होतं. परत जो गणेश कुंडाचा जो रस्ता, म्हणजे रस्ता नाही ॲक्च्युली जागा, मोकळी जागा जी शिल्लक लोकांनी ताब्यात घेतली होती, ती ताब्यात घेण्यासाठी 2019 साली कलेक्टरांनी आदेश दिले होते, आम्ही मंजुरी दिली होती की ही जागा ताब्यात घेऊन त्याच्यावरती जे काय असतील ते वित्तीय मंजुरी पण दिली होती. पण गेल्या 5 वर्षामध्ये फक्त नगर परिषदेने चालढकल केले आणि ह्यात आमच्या काही नगरसेवकांचा हात आहे.
पण तुम्ही मागच्या नगरपालिकेच्या नगरसेवक होते, तो तुम्ही एवढं त्यांना सांगून सुद्धा ते कारवाई करत नाही, तर हे असं का घडलं, काय तुम्ही सांगू इच्छिता?
ह्यात राजकारण आहे. जी जागा शिल्लक नगर आपल्या गव्हर्नमेंटची म्हणजे आपली सगळ्यांची, ganesh kund म्हणजे सगळ्या जनतेची जागा आहे, ती जागा शिल्लक आपल्या ताब्यात घेतली पाहिजे होती. तसे न करता उलट त्याच्या विरोधामध्ये काम करून ganesh kund सुशोभीकरणाचं काम चालू केलं, जागा ताब्यात न घेता. ॲक्च्युली गव्हर्नमेंटचा कायदा असा आहे की संपूर्ण जागेचा सर्वे करून नंतरच त्याच्यावरती आखणी करून नंतर त्याची मंजुरी देऊन नकाशा सुशोभीकरण केलं पाहिजे होतं. पण यात काही आमच्या आर्थिकदृष्ट्या जे हे झालेलं आहे, त्या आर्थिक दृष्ट्यामुळे व्यवहारामुळे ह्या लोकांनी फक्त वरच्या वर जी जागा शिल्लक आहे ती सोडून दिली, ताब्यात घेतली नाही आणि सुशोभीकरण केलं. आणि सुशोभीकरण जे केलंय आज पहिला टप्पा 3 करोड 50 लाखाचं जे सुशोभीकरण केलंय त्यात पण अतिशय म्हणजे 50 लाखाचं पण काम दिसत नाहीये, एवढं भ्रष्टाचार त्या गणेश कुंडाच्या सुशोभीकरणामध्ये झालाय. परत आता दुसऱ्या 3.5 करोडचं काम काढलं. म्हणजे या गणेश कुंडावरती जर का 7 करोड रुपये खर्च करत असेल तर ते आज किती सुंदर आणि पालघरची एकदम शान झाली पाहिजे होती, तसे दिसत नाही अजूनपर्यंत काही.
बरं. तर तुमच्या मताने ते सुशोभीकरण करण्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे हे नक्की आहे. आणि तुम्ही ह्या विषयावर कलेक्टर ऑफिसच्या इथे उपोषणाला बसलेले होते, त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी तुम्हाला हमी दिली होती, तर ते पुढचं कारवाई होत आहे का काय काय कशा प्रकारे कारवाई होत आहे?
मी या संदर्भात गणेश कुंडासंदर्भात उपोषणाला बसलो होतो. उपोषणामध्ये मला पालघरचे जे आता मुख्याधिकारी होते गायकवाड साहेब, यांनी मला 3 ऑप्शन दिले होते, कुठल्या संस्थेकडनं तुम्हाला त्याची चौकशी करायची आहे आणि ती जी जागा शिल्लक आहे ती ताब्यात घेण्यासाठी त्यांनी भूमी अभिलेखवाल्यांना पत्र दिलं की सध्या सदर जागा जी जी आहे त्या संदर्भातली जागा आपण आम्हाला मोजून द्यावी. आणि मी त्यांना VJTI जी मुंबईची संस्था आहे त्या VJTIकडनं संस्थेमार्फत या भ्रष्टाचाराची चौकशीचे संदर्भातचे मी सांगितलं. तर त्याप्रमाणे त्यांनी नगरपालिकेने VJTIला पत्र दिलं. त्यांना मी VJTIना पण मी स्वतः भ्रष्टाचाराचे बरेच पुरावे दिले आहेत, पण अजून 1 महिना झाला, अजून ते आले नाही आहेत का, त्यांचा अहवाल आला नाही आहे भ्रष्टाचार संदर्भात.
बरं, मग तुम्ही अहवालाची वाट बघणार आहेत का पुढे तुम्ही काय कारवाईसाठी पुढे काय हालचाली करणार आहेत?
या 1 तारखेपर्यंत मी वाट बघणार आहे. 1 तारखेनंतर परत मी माझा पत्रव्यवहार करून आणि अतिशय ह्या संदर्भात मी ठोस पाऊल उचलणार आहे. कारण परत 5-5 वर्ष झाले या छोट्याशा मुद्द्यावरती, म्हणजे आपलीच जागा आपण ताब्यात घेऊ शकत नाही, म्हणजे नगरपालिकेची जागा, आणि जे भ्रष्टाचार झालाय याचे सर्व पुरावे मी दिलेले आहेत. आणि जर का असं होत असेल तर जनतेला आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडनं न्याय मिळू शकत नाही, तर सामान्य जनतेला न्याय कोण देणार?
नक्कीच, नक्कीच. अशा प्रकारे अरुण मानेजी यांनी सांगितलेलं आहे. ते खुद्द नगरसेवक होते, त्यांनी एवढा पाठपुरावा करून सुद्धा त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे, अशा प्रकारे ह्या व्यवहारामध्ये काही नगरसेवक त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत असं त्यांचं मत आहे आणि ते पाठपुरावा करतच आहेत. आणि जर 1 तारखेपर्यंत त्यांना जर VJTI करून त्यांना काय जर तसा तपशील आला नाही, ते पुढे जाणार आहेत. अशा प्रकारे एक धडाडीचे आणि गावासाठी काम करणारे असे नगरसेवक अरुणजी माने साहेब यांनी आपल्याला वेळ देऊन वेळ दिला, त्याच्याबद्दल तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.